तर या अंतिम सामन्याबाबत रायगडकरांना काय वाटतंय जाणून घेतले आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर यांनी, पाहूयात.
विश्वचषक T20चा अंतिम सामना भारत आणि आफ्रिका या दोन संघामध्ये होतोय. या सामन्यांकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. मात्र या सामन्याबाबत काय नेमकं वाटतं हे जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत हे ग्रामीण क्रिकेटर आहेत जे सातत्याने क्रिकेट खेळत असतात. आता देखील पाऊस सुरू आहे, मात्र लबर बॉलवर ही स्पर्धा सुरू आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नेमका आज आफ्रिका आणि भारत या आमने सामने आहेत, फायनलचा मुकाबला आहे. नेमकं कसं पाहता याकडे आणि कोणाचं पारडं जड असेल?
मला असं वाटतंय भारत हा सामना जिंकेल फायनलचा, कारण की जर आपण बघितलं तर रोहित शर्माच्या कॅप्टन्सी खाली खेळणाऱ्या संघामध्ये खूप चांगली फलंदाजी होते आपल्या संघाकडून. त्यानंतर गोलंदाजी तुम्ही पाहिलीत तर जसप्रीत बुमरासारखा एक चांगला गोलंदाज आपल्याकडे आहे. आणि त्यानंतर जर आपला स्पिनिंग अटॅक बघितलं ना तर कोणत्याही इंग्लिश खेळाडू सहसा तो खेळता येणार नाही असा स्पिनिंग अटॅक आहे. आणि बॅटिंगचा फॉर्म जर पाहिलं तर रोहित शर्मा असेल, सूर्यकुमार यादव असेल, तुफान फॉर्ममध्ये आहेत. आणि आम्हाला नक्कीच माहिती आहे की ही फायनल आपणच मारतोय.
आफ्रिका आणि भारत अनेकदा एकामेकाच्या विरोधात लढलेले आहेत. आता पुन्हा एकदा हा सामना होतोय. काय वाटतं नेमकं काय घडेल?
आपण ऑलरेडी दोन वेळा मारलेला आहे विश्वचषक. कपिल देवने मारला होता अगोदर एकदा त्याच्या नेतृत्वाखाली आणि एकदा MS धोनीने मारलेला. तर यावेळी रोहित शर्मा नक्कीच आपल्याला मारून देईल आणि आपण जिंकणार.
नक्कीच आपण पाहिला तर ज्या पद्धतीने भारत संघ आता खेळत आहेत त्यानुसार भारत संघच हा अंतिम विजेता ठरेल असे मत जे आहे ते ग्रामीण क्रिकेटपटूने व्यक्त केलेलं आहे. अजेश नाडकर, Jai Maharashtra News, Raigad.